नमस्कार. पावसाळा म्हटलं की अनेकांच्या घरी भजी वडे तळलेच जातात आणि अशा थंडगार वातावरणात गरमागरम भजी वडी एकदम भारी लागतात. तर आज आपण जो पकोडा बनवणार आहोत तो नेहमीपेक्षा वेगळा तर आहेच, शिवाय तो मुलांनासुद्धा खूप आवडेल असा आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एका खोलगट भांड्यात 2 कप बेसन पीठ घेतले, 1 छोटा चमचा लाल तिखट घेतली आहे आणि 1 छोटा चमचा ओवा घातला आहे. थोडासा हातावर चुरून घालायचा आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि गरजेनुसार थोडं थोडं पाणी टाकून जसं आपण भज्यासाठी जसं पीठ मळतो ना, म्हणजे बॅटर तयार करतो तसं ते तयार करून घ्यायचं. छान असं बॅटर तयार झालं की हे थोडा वेळ आपण भिजायला ठेवूया बाजूला. आता शाळा सुरू झाली आहे आणि मुलं शाळेला जायला लागली तर त्यांच्या डब्याला आपण भाजी चपातीच देतो आणि तसा नियमसुद्धा आहे काही शाळांमध्ये भाजी चपातीच द्यावी म्हणून. तर संध्याकाळी जेव्हा ते शाळेतनं येतात ना तेव्हा त्यांना त्यांच्या आवडीचा असा पदार्थ दिला ना की बघा मग किती आनंदाने मिटक्या मारत खातात आणि खूप आवडेलसुद्धा हा मुलांना पदार्थ. एकदा नक्की बनवून बघा. तर मी इथे बघा 3 बटाटे मोठे उकडून घेतले, गरमच आहेत अजून, आणि त्याला असं 2 भागात करून घेतले आणि सालं आपण त्याची काढून घ्यायची आहेत. आपल्या गरजेनुसार बटाटे घ्यायचे, म्हणजे किती तुम्हाला किती प्रमाणात बनवायचं तसं. आता त्याला ना काट्या चमच्याने ना असं छान असं बारीक करून घ्यायचं किंवा मग आपलं पावभाजी मॅशर असतं ना त्याच्याने दाबून असं छान बारीक करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात गुठळ्या राहायला नको, जाड बटाटा राहायला नको. असं मस्त बारीक करून घेतलं की हे आपण आता याच्यात बाकीचे आपण मसाले टाकूया, काय टाकायचं ते. तुम्हालाही अशा साध्या सोप्या आणि झटपट करता येणाऱ्या रेसिपी आवडत असतील ना तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे आपण एका कढाईमध्ये तेल टाकलं आहे. तेल किंवा इथं बटर टाकलं ना तरीसुद्धा त्याची खूप छान चव येते बरं का. आता त्याच्यामध्ये आपण 1 छोटा चमचा जिरं टाकलं आहे. जिरं जरा फुललं की मग 1 चमचा मी हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे आणि 1 चमचा चिली फ्लेक्स घातला आहे. आता लहान मुलांसाठी बनवत असाल ना तर थोडंसं मिरचीचं प्रमाण कमी ठेवायचं. आता त्याच्यामध्ये आपण ना तो उकडलेला बटाटा जो आपण स्मॅश करून घेतला ना तो संपूर्ण असा टाकून द्यायचा आणि मस्तपैकी याला आता एकजीव करून घ्यायचा आहे. आता हे बटाट्याचं मिश्रण ना आपल्याला खूप काही जास्त वेळ शिजवत बसायचं नाही आहे, फक्त गरम करायचं आहे त्याला. तर ते एकजीव करून घेतलं ना की त्याच्यात 1 छोटा चमचा नंतर मी चाट मसाला घातला आहे. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची, बस. अगदीच काहीच मसाले टाकायची गरज नाही. खूप सिंपल, साधं आणि चविष्ट आपण हे बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण याच्यात हळदसुद्धा घातली नाही आहे आणि दुसरं काहीचसुद्धा घातलेलं नाही, कोणतेच मसाले. अगदी साधं बनवायचं आणि असं कढईत गरम करून झालं की बाजूला काढून ठेवायचं आणि गार करून घ्यायचं आहे त्याला. आता आपल्याला पूर्ण असं पसरट भांड्यात काढायचं प्लेटमध्ये आणि पसरून ठेवायचं, म्हणजे लवकर गार होतं ते. आणि कधीकधी ना मुलांना वीकेंडला वगैरे डब्याला द्यायलासुद्धा खूप छान रेसिपी आहे ही.
आता ते पूर्ण गार झालं ना, गार झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आवडतं मुलांचं असतं ते चीज. चीज खूप आवडतं आजकालच्या मुलांना. तर आता ते थोड्या प्रमाणात खाल्लं ना तर चांगलंच आहे ते शरीरासाठी, काही वाईट नाही आहे. अति प्रमाणात खाल्लं ना तर मग त्याचे दुष्परिणाम होतात. तर इथे मी 2 चीज क्यूब किसून घेतले त्याच्यामध्ये आणि पूर्ण हे गार झाल्यानंतर त्याच्यात व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचे. म्हणजे काय होतं, गरममध्ये टाकलं ना आपण तर चीज आहे ना थोडंसं मेल्ट व्हायला लागतं आणि ते चिकट व्हायला लागतं, त्यासाठी ते थोडं गार करून घ्यायचं. आता हे मिश्रण आपलं छान एकजीव करून झालं. त्याच्यानंतर मी इथे ब्राऊन ब्रेडचा वापर करते आहे. तर ब्राऊन ब्रेडला मी इथं आपली पुदिन्याची चटणी बनवून घेतली होती, त्याची रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तशी तुम्ही बनवा. आणि ती बनवून अशी ब्रेडला एका साईडला लावून घ्यायची आणि त्याच्यावर जे आपण मस्त असं चीज टाकून तयार केलेलं बटाट्याचं जे सारण आहे ते असं छान व्यवस्थित पसरून घ्यायचं, सगळ्या कडांनासुद्धा जाईल असं पसरवायचं आणि त्याच्यावर दुसरा ब्रेड लावायचा किंवा मग दुसऱ्या ब्रेडलासुद्धा वरून तुम्ही आणखीन पुदिन्याची चटणी किंवा मग तो टोमॅटो केचपसुद्धा लावू शकता, म्हणजे ते मुलांना अधिक आवडेल. आता हे असं मधून थोडंसं कापून घ्यायचं, म्हणजे आपल्याला तळायला ते थोडं सोपं जातं. असं त्रिकोणी भागात कापून घेतलं ना की छान दिसायला पण ते सँडविचसारखं दिसतं. आता जे बेसन पीठ आपण कालवून घेतलं होतं त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली चिरलेली आणि त्याच्यात जे सँडविच आपण तयार केले हे ब्रेड ते बुडवून घ्यायचे, छान घोळवून घ्यायचे आणि कढईमध्ये मस्त तेलात तळायला टाकायचे. आता तळताना ना तेल खूप असं कडकडीत तापून घ्यायचं नाही, अगदी असं मध्यम गॅसवर तेल तापलं ना आपलं नेहमीसारखं आपण भजीला जसं तेल तापून घेतो तसं तसं तापलं की मग त्याच्यात चीज ब्रेड पकोडा आपला हा टाकून द्यायचा आणि मध्यम गॅसवर असा दोन्ही बाजूनी सोनेरी होईपर्यंत मस्त तळून घ्यायचा. म्हणजे जसं तुम्ही मध्यम गॅसवर तळला ना की आतलं चीज ना छान मेल्ट होतं आणि खाताना खूप भारी लागतं ते. आणि समजा सकाळी मुलांना डब्याला द्यायचे असतील ना तर रात्रीच बटाटा उकडून ठेवायचा आणि सकाळी फक्त स्मॅश करून मिक्स करायचा, गरम करायचं आणि लगेच तळून टाकायचे. म्हणजे 5-6 मिनिटाचंच काम आहे, खूप जास्त वेळ लागत नाही. आता तुम्ही म्हणाल की हे पदार्थ सगळे बाहेर मिळतात, मग घरी कशाला एवढी झंझट करायची. पण एक सांगू का, पावसाळ्यात ना सगळीकडे अशी भजीची दुकानं लागलेली असतात आणि सारखं सारखं तेच तेच तेल वापरतात ते लोकं. आणि स्वच्छतेच्या बाबतीत तर तुम्हाला माहीतच आहे, त्यासाठी आपणच आपली काळजी घ्यायला हवी. खायची इच्छा झाली ना घरीच बनवायचं, पाऊस पाण्याचं बाहेरचं खायचं नाही आणि स्वस्त आणि मस्त राहायचं. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. धन्यवाद.